जर्मनीमध्ये केलेल्या फोटोशूटसाठी आम्ही पे केले पंचेचाळीस हजार रुपये, तेही फक्त आठ फोटोजसाठी. खरंच पंचेचाळीस हजार देणं वर्थ it होतं का? चला जाणून घेऊया आज. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर ॲक्च्युली व्हिडिओ मी शूट केला, पण जसं की नवीन आहे आमच्यासाठी कार, तर ते कारला कनेक्ट झाला मोबाईल आणि रेकॉर्डिंगच्या वेळेस जो आहे तो आवाज म्यूट होऊन गेला. तर नवीन गोष्टी आहे, शिकायला वेळ लागत होते आम्हाला. तर ॲक्च्युली आम्ही निघालो आता फोटोशूट करायसाठी. कायम माझ्या मनात होतं की माझं लग्न जे कोरोनाच्या काळामध्ये झालं, तर माझे फारसे छान असे लग्नातले फोटो नाही आहे. तर मी म्हटलं मॅटर्निटी फोटोशूट बिलकुल मिस करायचं नाही आयुष्यात, पहिलाच एक छान गोड क्षण असतो तो. तर आम्ही खूप सर्च केलं आणि एका ठिकाणी आम्हाला चांगली अपॉइंटमेंट मिळाली आणि जिथे मला फोटोज काढायचे होते, ज्या पद्धतीचे काढायचे होते, ज्या फोटोजने मला अट्रॅक्ट केलं होतं त्या ठिकाणी आम्ही ॲक्च्युली पोहोचत आहोत. तर आम्ही निघालो आहे घरून आणि प्रचंड वाटेत थंडी होती, स्नो पडलेला होता, सगळीकडे स्नो पडून होता, त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू आम्ही चाललेलो होतो त्या ठिकाणी. आणि हा व्हिडिओ आहे जानेवारीचा दोन हजार पंचवीसचा. तर फायनली पोहोचलो आहोत आम्ही त्या शहरामध्ये आणि हे आहे ते फोटो स्टुडिओ. रजत आता गाडी पार्क करणार आहे. खूप छान असं काम त्याचं स्टुडिओ होतं आणि ती लेडी पण चांगली होती बोलायला वगैरे, तिने छान आम्हाला welcome वगैरे केलं. तर हे स्टुडिओ आहे तिथलं आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी दाखवते. तर हा त्यांचा हॉल सेटअप आहे, इथे फोटोज आहे आणि इथे लहान मुलांचे कपडे जे किती क्यूट आहेत ना, खूप क्यूट क्यूट फोटोज आहेत का त्यांचा स्टफ आहे इथे छान असं <laughs> त्यांचे मफलर्स जे त्यांना फोटोशूटसाठी लागतात त्या सगळ्या गोष्टी आहे इथे.
ओके.
आणि त्यानंतर इथे काही बलून्स वगैरे ठेवलेले आहेत. ओव्हरऑल खरंच खूप मस्त वाटलं असं बघून ना, वेगळीच फिलिंग येते. आणि त्यानंतर आतल्या रूममध्ये सगळे ड्रेसेस आहे, ज्यातला ज्यातले तीन ड्रेस कुठे गेला, ओके. तर आतल्या रूममध्ये हे सगळे ड्रेसेस आहे. हा ड्रेस मी आता घातला होता, व्हाईट ड्रेस घातला होता आणि हे रजतने तुम्हाला दाखवले मगाशी सगळे. तर <laughs> वेगळं फिलिंग येते अरे सगळं बघून खरंच.
त्यांच्याकडे खूप सारे ड्रेस आहे. त्यानंतर लहान मुलांचे जे पाळण्यात वगैरे फोटो काढतात ना, त्यासाठी असे पाळणे वगैरे पण आहेत. ते बग्गी पण आहे एक. हे असले याच्यावर बसून, सोफ्यावर वगैरे बसून मुलांना फोटो काढतात. आणि हे सगळे प्रेग्नन्सी फोटोशूट्सचे ड्रेस आहेत. असे खूप सारे ड्रेस आहेत त्यांच्याकडे आणि मग त्यातले आपण तीन चार ट्राय करू शकतो. हे बलून्स वगैरे लावायचे असले तर ते पण आहेत, त्यांनी लावून ठेवले आहेत.
आणि इकडे पण काही ड्रेस आहेत.
फोटोशूट करत असताना खरंच खूप मज्जा आली. अ, म्हणजे थोड्या वेळासाठी तर माणूस विसरून जातं की अ, आपल्याला काही त्रास होत आहे, आपलं बॅक पेन होत आहे किंवा पाय दुखतंय, काहीही लक्षात राहत नाही. अ, ती जसं जसं सांगत होती की अशी उभी राहा, असं हे कर, आणि सुरुवातीला ना मी खूप जास्ती नर्वस होती. नंतर मात्र मी एकदम खुलून छान तिला फोटोज जे आहे पोजेस वगैरेसाठी मदत केली आणि अ, छान फोटोज निघाले. अ, तीनही आउटफिट मला खूप आवडले. त्यातल्या त्यात जी फेरी फेरी टेलवाला जे आउटफिट आहे ते खरंच खूप आवडलं. जर्मनीमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक गोष्टीसाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आपल्या इकडे पण असतं, जेव्हा आपलं फोटोशूट असतो त्यावेळेस आपल्याकडे पण आपण अपॉइंटमेंट घेत असतो. पण या ठिकाणी मात्र खूप वेटिंग असते. त्यांनी सांगितलेल्या स्लॉटप्रमाणे आणि आपण अवेलेबल असेल त्याच ठिकाणी त्याच वेळेत आपल्याला पोहोचावं लागतं. या लेडीनी पण खूप मेहनत करून माझे फोटोज काढले, जे खरंच खूप सुंदर होते. तुम्ही एडिट केलेले फोटोज पुढे बघालच. तर प्रत्येक आउटफिट वेअर केल्यानंतर तिने ज्या पोजेस सांगितल्या त्यानंतर माझे खरंच फोटोज खूप सुंदर निघाले. तिनेही खूप मेहनत घेतली. काही फोटोजसाठी माझे केस हवेमध्ये उडले पाहिजे म्हणून त्यांनी फॅनचा वापर केला आणि फॅन जो आहे तो रजत पकडून होता. तो ॲक्च्युली कोणी शूट करू शकला नाही, पण रजतची पण यामागे मेहनत आहे. सो फायनली आता आमचा फोटोशूट झालेला आहे. तर ड्रेस वगैरे चेंज करते.
Uh, see which are the best and the best one.
आता recently रजतने मला कानातले गिफ्ट केले आणि तेच मी आज घातले आणि खरंच खूप सुंदर वाटतंय. आता आम्ही परत बसलो आहे आमच्या कारमध्ये. खरंच खूप छान झालं फोटोशूट. ती थोडंसं एडिटिंग वगैरे करून देईल आम्हाला. तर पोचता आम्हाला तरी घरी पोहोचायला लागेल एक दीड तास. चला तर मंडळी, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. आणि ॲक्च्युली आता आम्ही जातो आहे जेवण करायला. बाहेरच जेवण करणार आहोत, कारण सकाळी फक्त पोहे खाऊन आलो होतो आणि जेवण करून आम्ही पोहोचू घरी. तर आशा करते तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ, अगदी छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. मी म्हणेल की फोर्टी फाय थाउजंड रुपीज आम्ही इथे दिले, पंचेचाळीस हजार रुपये लागले टोटल आम्हाला फोटोशूटला. पण मेहनत होती आणि ऑफकोर्स जर्मनीमध्ये सगळ्याच गोष्टी खूप महाग आहे आणि आता तर महागाई खूप वाढलेली पण आहे. तर तुम्ही मला सांगा की पंचेचाळीस हजार रुपये देणं खरंच वर्थ it होतं का? मी तर म्हणेल हो, पण इंडियाच्या कम्पॅरिझनमध्ये नाही, कारण भारतामध्ये खूप कमी पैशांमध्ये आपलं फोटोशूट फोटोशूट होतं आणि चांगल्या पद्धतीने होतं. त्याच्यामध्ये व्हिडिओज पण देतात ते काढून. आणि हिनी पण एक दोन व्हिडिओज मला काढायसाठी मी तिला म्हटलं की आम्हाला काढून दे कपल व्हिडिओ वगैरे, तर त्या काढून दिल्या आहेत. त्या नक्कीच मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेल अपकमिंग काही दिवसांमध्ये. तर खूप मजा आली, खूप छान वाटलं, थकलो होतो. एंड ऑफ the day पायावर खूप सुजन आली, कारण अशी माझ्या आतापर्यंत पायावर सूज आली नव्हती, पण एंड ऑफ the day आलेली आहे पायावर सूजन. आता घरी गेल्यानंतर ती सुजन वगैरे सगळी उतरवायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि हे फोटोज तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.